नमस्कार, Shubhangi vlogs and kitchenमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे खिचडी आणि खिचडी कशी बनवायची ही आगळी वेगळी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आणि ही खिचडी किती मोकळी झालेली आहे हे पण तुम्ही बघा, किती सुट्टी आणि किती मस्त. आणि हे बटाटे कसे उकडलेले आहे हे सर्व काही मी दाखवणार आहे. बघा, माझा मुलगा आता खिचडी सर्व करीत आहे. बघा, वाव, तो म्हणत आहे मम्मी खूपच छान. बघा छान छान. आता बघा, मी हा दोन तासापूर्वी साबुदाणा भिजू घातलेला आहे आणि तेवढा एक मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि एक बटाटा मी कट करून घेतलेला आहे. बघा आता, आणि तो कसा थोड्याशा पाण्यात वाफळून घ्यायचा, न तेल काही टाकता. बघा कसा, न तेल काहीच टाकलेलं नाही, तो थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि काप करून बटाट्याचे टाकलेले आहे. तोपर्यंत मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. इकडे शेंगदाण्याचा कूटही तयार आहे आणि आपले खिचडी छान भिजली आणि मीठ काही थोड्या साहित्यात आपल्याला खिचडी बनवायची आहे. चला आता आपले बटाटेही उकडून झालेले आहे. आता मी यामध्ये तुम्ही साजूक तूप घाला किंवा तेल घाला, तुम्हाला जे आवडत असेल ते वापरा. मी तेल घातलेलं आहे, तूपही तुम्हाला दाखवलं होतं, पण मला तूप नाही घालायचं, तेल तेलाचीच खिचडी बनवायची आहे. आज गुरुवार आहे आणि मी मला दर गुरुवारी उपवास असतो, त्यासाठी मी ही खिचडी बनवत आहे. तुम्ही गुरुवारी बनवा किंवा दुसरा काही तुम्हाला उपवास असेल तेव्हा ही खिचडी केव्हा करा, किंवा एकादस, सर्व याला ही खिचडी चालते, तुम्हाला तर माहीतच आहे. किंवा नसन उपवास तरीही स लहान मुलांपासून तर मोठ्यांना खिचडी खूपच आवडते, तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे. त्यासाठी आपण नुसती खा खावीशी वाटले तरी खिचडी बनवू शकतो. तर खिचडीला काही खूप काही वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात ही खिचडी आपली रेडी होती. आपल्या मिरच्या अशा छान अशा परतून झालत्या आणि त्यामध्ये मी आता साबुदाणा घालून घेत आहे आणि साबुदाणा छान असा सुट्टा सुट्टा करून घेतलेला आहे. बघा तुम्ही, आता गॅस कमी करून लगेच शेंगदाण्याचं कूट त्यावरनं मी घालून घेणार आहे आणि मग खिचडीला हलवायला सुरुवात करणार आहे. बघा आता आता आपलं एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला खिचडीचा, वर खाली छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, साबुदाण्याची खिचडीला खूप काही वेळ लागत नाही, पण यामध्ये खरी टिप्स म्हणजे साबुदाणा आपल्याला छान भिजवायचा आहे. तर, तर काय करायचं असतं, साबुदाणा जर रात्रीच भिजू घातला तर खिचडी आणखीनच मऊस होते आणि छान होते. बघा, आणि खिचडीवर नेहमी झाकण ठेवायचं म्हणजे खिचडी छान परतते. बघा किती सुंदर अशी आपली खिचडी, किती अगदी पाच मिनिटात आपली रेसिपी तयार झाली आहे. न बटाटे उकडताही आपण बटाटे कसे वाफळून घेतलेले आहे हे तुम्हाला चांगलं माहीतच आहे. आणि हे असे मी चाळणीवर नितळलेले आहे. त्या का असे छोटे काप केल्यामुळे एक एक मिनिटात आपले बटाटे रेडी होतात. आणि ही खिचडी बघा किती मोकळी सळसळी झाली आहे. आता आपण तिथं आहे तसे टाकलेले आहे मी. बटाट्याचे काप करून खिचडी टाकलेले आहे, ते पण उकडून घेतलेले आहे थोडेसे. याला काही जास्त बटाटे उकडायला इतका वेळ लागत नाही. एकदम अगदी सोपी आणि साधी आणि सिंपल रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. इतकी खिचडी मोकळी सळसळीत होते की बस तुम्हाला दिसतच आहे. बटाटे टाकले तरी खिचडी चिकट होणार नाही आणि काहीच नाही बघा, आणि खाली पण लागणार नाही. एकदम सर्व काही परफेक्ट असलं की परफेक्टच रेसिपी होती आपली. आणि तुम्ही पण अशी रेसिपी नक्की ट्राय करीत जा. मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे तुमचीसुद्धा खिचडी अशीच होईल. मला खूप काही कमेंट येतात व्हॉट्सअपला की आमचे असे तुम्ही बनवता तसं पदार्थ होत नाही, असं नाही तसं नाही. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघत नाही त्यामुळे तुम्हाला कळत नाही, नाही का. आता बघा माझी खिचडी किती छान अशी परतलेली आहे. वाव, सुटलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी. खिचडी सर्वांनाच आवडते, उपवास असो या नसो, खिचडी म्हणलं का सर्वांनाच प्रिय असते, लहानापासून तर मोठ्या. माझ्या छोट्या मुलाला पण खूप खिचडी आवडते. बघा तुम्ही स्टार्टिंगलाच बघितला आहे तो कसा खिचडी सर्व करत होता. आता बघा आपली खिचडी आणि छानच परतून द्यायची, जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून जर वाफळली तर खिचडी एकदम छान होते. आता आपली खिचडी रेडी झालेली आहे, आपण सर्विंग डिशला काढून घेणार आहोत. बघा आता ती मी मुलाला डिश देणार आहे. किती छान अशी मोकळी सळसळीत खिचडी झालेली आहे. बघा मी तुम्हाला दाखवतच आहे. आणि यावरनं लिंबाचे लिंब पिळून म्हणजे किती भारी, वा एकच नंबर. अशी खिचडी तर सर्वांनाच आवडते लिंबू पिळून खायला, नाही का. बघा आता किती छान अशा वाफा येत आहे आणि किती मस्त आपली खिचडी तयारही झाली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि ट्राय करायला विसरू नका. खात राहा, आनंदी राहा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.